नमस्कार, माझं नाव Nilesh Patil. Welcome to my new blog. तर बघा, एक 8 झालं ब्लॉग टाकायचं बंद केलं ते, कारण गणपती, महालक्ष्म्या हे सगळं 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 बिझी होतं. फायनली आता आजच्यापासून ब्लॉग सुरू केले कंटिन्यू. काल आपण उडीद एक प्लॉट करून घेतला, ते आपल्या खाली आणखी जाऊन वाळू घालायचं आहे. बा आता इकडे मस्त खायला ते बघा, अशी सकाळ सकाळी मस्त सुटली ती बघा. आता मस्त आता उडद्या प्लॉटमध्ये नेऊन बांधूया आणि खाली येऊया आणि जरा उडीद वाळू घालूया. हे आपला ऊस आहे बाहेर साईडला आणि ह्यावर मका आपली. तर बघा, तर विषय असा होता की काल गणपती विसर्जन झालं आणि गणपती, महालक्ष्मी ह्या राड्यामध्ये असल्यामुळं ना ब्लॉग काय बनवता आले नाही. तर फायनली बघा, आजच्यापासून ब्लॉग स्टार्ट केलेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे आता आपण इथे उचलणार आहोत. रान सगळं फवारून टाकले. फवारून मग वाटतं एक 10-15 दिवस झालं असलं, गवत सगळं सुकलं आहे आणि आणखीन एक 10 झालं ना तर आपण लोटर मारून आता आपण आता ऊस लावणार आहे आता. आणि ह्याच्या खाली कांदा तो लावतो, कांदा शेत काय ती. आता कांदे ग्रोथ चांगली झाली बघा. पण परवा परवा त्याला एक 12 100ची फवारणी घेतली होती आणि 19 19ची फवारणी घेतली होती. त्यानंतर आपण करपा पण मारला होता त्या 15 दिवसाखाली पायात. करपा मारल्यानंतर 19 19ची फवारणी आणि 12 100ची फवारणी घेतली होती. आता कांदा चांगला गड्ड्या लागला असा असा आता. तर आता असा असा कांदा झाला आहे खाली प्लॉटमध्ये. तर आता मसरा इथं खायला ते बघा. आधी मसरा वर नेऊन बांधूया. उडत आता उडत केलं ना त्या प्लॉटमध्ये नेऊन मसरं बांधूया. बघा, झाड बागसं मोडलं आहे. झाडाची चंद्र झाड आहे. झाड मोठं झालं होतं, वाऱ्यामुळं फाटा मोडला आहे आणि येतं असं झालं बघा. कसं दोन दोन्ही ह्यात विभागलं गेलं आहे. वरचा फाटाही मोडला आहे वाऱ्यानं, कारण पाऊस भरपूर झाला. मला वाटतं हे 8-10 जात पाऊस नाही तर पाऊस कंटिन्यू होता, त्यामुळे सगळी कामं बंद बंद केली ती. आता हे पाऊस उघडल्यामुळं बाहेर उडीद काढून घेतलं आहे. आता आज पण उडीद काढायला ह्या साईडला एक एक प्लॉटमध्ये बाहेर द्या, त्यात बाहेर येतले तर 8-9 वाजता.
ते आपण दुपारून भरडून घेऊया. आज आता वरती पहिला मस्त बांधूया. चला हले चल. चला मित्रांनो, मस्त कसा सोडली ना उन्हा आधीचा खाती चांगलं, परत उन्हात पाणी पिऊन निवांत झाडाखाली बसते बघा. त्यामुळं मस्त कसं काय सोडायची. तुम्ही काय मस्त असो, गुरं असो, काय असू द्या, ज्याने शेळ्या असू द्या तुमच्या, सगळं सगळं सोडलं ना उन्हाळ्या आधी चांगलं खाती ती. आणि नंतर उन्हात पाणी पिऊन म्हणजे पाटरी पाणी मारलं निवांत झाडाखाली ते जायचं बसते बघा. पण तिला आता चक्कर मारली झाला विषय मग जायला बस. चल हले हले चल चल जायला वरती तुम्हाला बांधल्यावर स्वतः बघा. इथे म्हैस बांधली आहे, तिथे म्हैस बांधली आहे बघा समोर दिसते ती. इकडे दोन रेड्या खेळायला त्या. तर जाऊ आता खाली. आता आपल्या उडीद वाळू घालायचा आहे. असं मका मका पा गेले पाण्यानं. या प्लॉटाचं पाणी लागलं होतं, कारण या प्लॉट पण पाणी जरा वाटच नाही. तेवढे मग काढून इथं आपण गहू पेरणार आहे. तर जाऊ पहिला खाली. बघा मित्रांनो, हे सुपारी गेलं बघा सगळी आता वाळली बघा सगळी. वाय सुपारी गेला असल्यामुळे पण राऊंड फवारलं होतं. आता आयुष्य नाही आता हे आता आणखी त्याच्यात काय ह्याचं काय राहणार नाही, हे राख होणार सगळी. फायनली आता आपण आलो बघा कांद्याच्या प्लॉटमध्ये. फायनली आपली ही अशी कांदा आहे ती 2 एकर. इकडं मध्ये असं दण सोडला आहे साईडला, या साईडला निम्म असं म्हणत दण सोडला आहे. हे बा अशी कांद्याची ग्रोथ अशी चांगली. जाऊ तुम्हाला कांदा. तर मित्रांनो, कांदा कसे आहेत नक्की किंमत करून सांगा. आता बारीक आणखी फुलतण उठाले, आणखीन एक हात खुरपणाचा घ्यावा लागेल असं वाटायलंय. बस काय काय होतं आहे. मग तो गड्डा असा लागला गड्ड्याला. हो बा, आता असं ही गड्डा लागला बा कांदा सरस म्हणजे असं असं असा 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 गड्डा आहे. सुपारी सायचा गड्डा झाला बघा. हे असा आहे कांदा आपला. थोडा लागण आपले पेरून थोडी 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 लेट झाले, त्यामुळं कुठं कुठं जरा म्हणजे हे आहे बारीक कांदा आहे. लोकांचे कुठं कुठं कांदा काढा आली ती. आणि आपल्याला वाटतंय दुसऱ्या टप्प्यात आपला कांदा काढा येईल असं एक अंदाज आहे. कारण कांदा पेरल्यापासून आपण ह्याला आणखीन एकही पाणी दिलं नाही. हे पूर्ण पावसाच्या जीवावर पावसाच्या पाण्यावरच कांदा आला आहे. तर कांदा कसा नक्की किंमत करून सांगा. तर आपण जाऊया खाली ओढीत आपण वाळू घालायला. तर बघा मित्रांनो, हे असा कांदा आपला. कांदा आपला साधारण दुसऱ्या टप्प्यात येईल काढायला, म्हणजे पोळी नंतरच काढा येईल.
ती पण तुम्हाला ब्लॉग दावतो कांद्यावरचा काढताना, म्हणजे काय भाव लागेल काय नाही. तर आज आपण उडीद वाळू घालूया आणि उद्या किंवा परवा न्यू मार्केटला काय भाव होता ते पण सांगतो. तर पहिला जाऊ खाली आता. हे अशी वाट आहे. बाबा म्हटलं तर बाया त्याचा आले यावं काढायला उडीद. पावसाचं पाणी, पाऊस पडून मग आता एक साधारण 10 दिवस झाले असतील. आणखीन मग शेजारी शेतातून पाणी वाहत आहे, कारण ह्या साईडला हे मोठा बांध आहे. ह्या बांधा पलीकडे पूर्ण पाणी आहे. आणि ह्या बांधाचं पाणी ह्या साईडला असं इकडे येते बघा. बघा पाणी हे पूर्ण आता असं पूर्ण पाणी खाली आपल्या वाढलं जाते बघा. या पाणी पाऊस असं गेली बघा उडीद काढायला. मग ते प्लॉट असा खाली असा ह्या साईडला असं येते बघा. पूर्ण पाणी इथं उभारते, सगळ्या माळाचं पाणी इथे उभारते. इथनं खाली आपला वाडा चालू होते, पूर्ण वाड्यात पाणी खाली असं जाते बघा सांडीतनं. बाही जमीन पूर्ण म्हणजे आता थोडं पाणी आटलंय आणि आणखी आता 20 तारखेपासून आणखी पाऊस सांगालाय, आणखीन पाणी बघा इथं आणि उभारते बघा. बघा वाळू घाल झाले फायनली, उन्हाचं वाळू घातले तर ऊन वरची होतं वर येते. आता जाऊया घरी. तर मित्रांनो, हॉस्पिटॅलिटी किंवा प्लॉटिंग संदर्भात प्रमोशनचे व्हिडिओ बनवत असेल तर Nilesh Patil Instagram पेजला फॉलो करा. आणि ज्या कोणाचे ॲडव्हर्टाईज करायचे आहे, त्यांना प्रमोशन करायचं आहे, त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. चला, आजचा व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू बघा. आता गावात धार झाले, आपण गावात जाऊन काय काय होते. फायनल बघा घरी आलोय, जाऊया दुकानला. आता व्हिडिओ शेवट करतो. भेटू उद्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.